नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती दोन हजार सव्वीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक तीन घेतलेला आहे. यामध्ये आपण बीड जिल्हा विशेष सामान्य ज्ञान यावर आधारित प्रश्न व उत्तरे घेतली आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, व्हिडिओला सुरुवात करू. बघा, पहिला प्रश्न बघा, बीड शहराचे जुने नाव काय होते? तर बीड शहराचे जुने नाव काय होते? तर चंपावती नगर असं आपल्याला बीड शहराचं जुनं नाव असलेलं दिसून येतं, चंपावती नगर हे होय. बीड शहरातील प्रसिद्ध शहेनशाह वली दर्गा, बीड शहरातील प्रसिद्ध शहेनशाह वली दर्गा कोणाच्या काळामध्ये बांधला गेला होता? तर शहेनशाह वली दर्गा हा कोणाच्या काळामध्ये बांधला गेला होता? तर मोहम्मद तुगलकाच्या काळामध्ये हा शहेनशाह वली दर्गा बांधण्यात आला होता, मोहम्मद तुगलक यांच्या काळामध्ये होय. बीडमधील खजाना विहीर, बीडमधील खजाना विहीर कोणत्या वर्षी खोदण्यात आली? तर बीड येथील खजाना विहीर ही पंधराशे त्र्याऐंशी मध्ये खोदण्यात आलेली होते. पंधराशे त्र्याऐंशी मध्ये खजाना विहीर किंवा खजाना बावडी म्हणून प्रसिद्ध असणारी ही विहीर खोदण्यात आलेली होती आणि ही विहीर शेती आणि जलसिंचनासाठी याचा उपयोग करण्यासाठी ही विहीर खोदण्यात आलेली होती. यानंतर आहे बिंदुसरा धरण. बिंदुसरा धरण कोणत्या गावामध्ये आहे? तर बिंदुसरा धरण कोणत्या गावामध्ये आहे? तर पाली गावाजवळ हे आपल्याला बिंदुसरा धरण असलेलं दिसून येतं, पाली या गावापाशी. बीड शहराला ऐतिहासिक काळामध्ये काय म्हटले जात होते? तर बीड शहराला ऐतिहासिक काळामध्ये काय म्हटले जात होते? तर बिलाद ए बीड, बिलाद ए बीड या नावाने बीड शहराला ऐतिहासिक काळामध्ये ओळखल्या जात होते. बिलाद ए बीड या नावाने ही ऐतिहासिक काळामध्ये बीडची ओळख असलेली आपल्याला दिसून येतं. मराठी भाषेची जननी, मराठी भाषेची जननी कोणत्या नगरीला म्हटले जाते? तर मराठी भाषेची जननी असे कोणत्या नगरीला म्हटले जाते? तर अंबाजोगाई या शहराला मराठी भाषेची जननी असे म्हणून ओळखले जाते, अंबाजोगाई या शहराला होय. दासोपंताची प्रसिद्ध पासोडी, दासोपंताची प्रसिद्ध पासोडी कापडावर लिहिलेला ग्रंथ हा कोठे पाहायला मिळतो? तर दासोपंताची प्रसिद्ध पासोडी कापडावर लिहिलेला ग्रंथ कोठे पाहावयास मिळतो? तर अंबाजोगाई या शहरामध्ये आपल्याला हे ग्रंथ आजही पाहावयास मिळतो, अंबाजोगाई या शहरामध्ये होय. योगेश्वरी देवीचे मंदिर, योगेश्वरी देवीचे मंदिर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर योगेश्वरी देवीचे मंदिर हे जयवंती या नदीच्या काठावर आपल्याला बसलेलं दिसून येतो. जयवंती या नदीच्या काठावर हे मंदिर उभा टाकलेलं आहे. तर अंबाजोगाईतील प्रसिद्ध हत्तीखाना, अंबाजोगाईतील प्रसिद्ध हत्तीखाना म्हणजेच काय? तर हत्तीखाना म्हणजेच काय? तर एक कोरीव लेणी आपल्याला या ठिकाणी असलेली दिसून येते. अंबाजोगाई येथील हत्तीखाना येथे एक कोरीव लेणी कोरण्यात आलेली आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांनी स्थापन केलेले शिक्षण संस्था कोणती? तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी स्थापन केलेली शिक्षण संस्था कोणती आहे? तर योगेश्वरी शिक्षण संस्था ही जी काय आहे तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे, योगेश्वरी शिक्षण संस्था ही होय. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा कळस कोणत्या धातूचा आहे? तर वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिराचा कळस कोणत्या धातूचा आहे? तर सोन्याचा मुलामा असलेला आपल्याला या कळसाला दिसून येतो. सोन्याचा मुलामा या कळसाला लावलेला आहे. यानंतर आहे परळी औद्योगिक औष्णिक विद्युत केंद्राची स्थापना. परळी औद्योगिक विद्युत केंद्राची स्थापना केव्हा झालेली आहे? तर एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तरच्या सुमारास या परळी येथील औष्णिक विद्युत केंद्राची स्थापना करण्यात आलेली होती. सत्तर ते एकाहत्तर या काळामध्ये या औद्योगिक विद्युत केंद्राची स्थापना झाली होती. तर गोपीनाथ मुंडे यांचं स्मारक गोपीनाथगड कोणत्या गावी आहे? तर गोपीनाथ मुंडे यांचं स्मारक गोपीनाथगड हे कोणत्या गावी आहे? तर पांगरी, परळी तालुक्यातील पांगरी या गावी हे आपल्याला भगवा गोपीनाथगड हे असलेलं दिसून येतं. परळी तालुक्यातील प्रसिद्ध घाट कोणता आहे? तर परळी तालुक्यातील प्रसिद्ध घाट कोणता आहे? तर जिरेवाडीचा घाट जो आहे हे आपल्याला परळी तालुक्यामधील असलेला घाट प्रसिद्ध आहे. जिरेवाडीचा घाट म्हणून ओळखला जातो. परळी हे कोणत्या रेल्वे विभागाचे महत्त्वाचे जंक्शन आहे? तर परळी रेल्वे हे कोणत्या विभागाचे जंक्शन आहे? तर दक्षिण मध्य रेल्वेचं आपल्याला हे परळी येथे असणारं जंक्शन हे दक्षिण मध्य रेल्वेचं आपल्याला एक महत्त्वाचं जंक्शन म्हणून आपल्याला प्रसिद्ध असलेलं दिसून येतं. गो गेवराई गेवराई तालुका कोणत्या नदीच्या सुपीक खोऱ्यात वसलेला आहे? तर गेवराई तालुका कोणत्या नदीच्या सुपीक खोऱ्यात वसलेला आहे? तर याचं उत्तर आहे गोदावरी. गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आपल्याला गेवराई हा तालुका वसलेला दिसून येतो. गेवराईचे प्रसिद्ध ग्रामदैवत कोणते आहे? तर गेवराईचे प्रसिद्ध ग्रामदैवत कोणते आहे? तर खंडोबा हे गेवराईचे आपल्याला प्रसिद्ध ग्रामदैवत असलेलं दिसून येतो, खंडोबा हे होय. जायकवाडी धरणाचा उजवा काल कालवा कोणत्या तालुक्यामधून मुख्यत्वे जातो? तर जायकवाडीचा धरणाचा उजवा कालवा मुख्यत्वे कोणत्या या तालुक्यामधून जातो? तर गेवराई तालुक्यामधून आपल्याला माजलगाव या तालुक्यामध्ये तो येताना दिसून येतो. गेवराईवरून माजलगाव या तालुक्यामध्ये येतो.
यानंतर आहे मंजरथ. मंजरथ हे गोदावरी व सिंदफणा नदीचा संगमस्थान कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मंजरथ हे गोदावरी व सिंदफणा यांचा संगम असणारं स्थान कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर माजलगाव, आपल्याला माजलगाव या ठिकाणी हे सिंदफणा व गोदावरी या दोन नद्याचं संगम हे आपल्याला माजलगाव या ठिकाणी असणारं मंजरथ हे ठिकाण आहे माजलगाव तालुक्यामध्ये. गेवराई तालुक्यातील कापसाच्या बाजारपेठेला काय म्हणतात? तर गेवराई तालुक्यातील माजलगावच्या सॉरी गेवराई तालुक्यातील कापसाच्या बाजारपेठेला काय म्हणतात? तर cotton city of the Beed, cotton city of the Beed हे असं आपल्याला कापसाच्या बाजारपेठेला म्हटलं जातं, कॉटन ऑफ the city होय. यानंतर आहे माजलगाव धरण कोणत्या नदीवर आहे? तर माजलगाव धरण कोणत्या नदीवर आहे? तर सिंदफणा या नदीवर आपल्याला माजलगाव हे धरण असलेलं दिसून येतो, सिंदफणा या होय. माजलगाव तालुक्यात माजलगाव तालुक्यात सर्व मोठा सहकारी साखर कारखाना कोणता? तर माजलगाव तालुक्यामध्ये कोणता मोठा सहकारी साखर कारखाना आहे? तर माजलगाव येथे सहकारी साखर कारखाना आहे, तर त्याला सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखलं जातं. माजलगाव सहकारी साखर कारखाना म्हणजेच सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना होय. माजलगाव धरण कोणत्या प्रकल्पाचा भाग आहे? तर माजलगाव धरण हे कोणत्या प्रकल्पाचा भाग आहे? तर जायकवाडी या धरणाचा टप्पा दोन हे आपल्याला माजलगावचं धरण असलेलं दिसून येतो. जायकवाडी टप्पा दोन याचाच एक भाग हे माजलगाव धरण आहे. माजलगाव तालुक्यातील माजलगाव तालुक्यातील महत्त्वाचं पीक कोणतं आहे? तर माजलगाव तालुक्यातील महत्त्वाचं पीक काही आपल्याला ऊस आणि कापूस हे दोन पिकं आपल्याला माजलगाव तालुक्यातील महत्त्वाचे पिकं असलेले आपल्याला दिसून येतात, ऊस आणि कापूस हे होय. बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा तालुका, तर क्षेत्र क्षेत्रफळाने सर्वात मोठा तालुका कोणता आहे? तर माजलगाव हे तालुका आपल्याला सर्वात मोठा तालुका असलेला आपल्याला दिसून येतो. बीड जिल्ह्याचा सर्वात पश्चिमेकडील तालुका, तर बीड जिल्ह्याचा सर्वात पश्चिमेकडील तालुका कोणता आहे? तर आष्टी हा जो तालुका आहे बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेला आपल्याला दिसून येतो, आष्टी हे तालुका होय. आष्टी तालुक्यातून कोणती नदी वाहते? तर आष्टी तालुक्यामधून कोणती नदी वाहते? तर कडी ही काय जी नदी आहे तर ही आष्टी तालुक्यातून तालुक्यातून वाहताना आपल्याला दिसून येतो, कडी ही नदी आहे. तर बीड नगर नगर बीड परळी रेल्वे नगर बीड परळी रेल्वे मार्गावरील पहिले मोठे जंक्शन बीड जिल्ह्यात कोठे आहे? तर नगर बीड परेल परळी या रेल्वे मार्गावरील सर्वात मोठे बीड जिल्ह्यातील जंक्शन कोणतं आहे? तर आष्टी या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठं जंक्शन असलेलं दिसून येतं.
आष्टी तालुका. आष्टी तालुका कोणत्या पिकासाठी ओळखला जातो? तर आष्टी तालुका हा कोणत्या पिकासाठी ओळखला जातो? तो मोहरी आणि ज्वारी या दोन पिकासाठी आपल्याला आष्टी तालुका हे जे आहे हे प्रसिद्ध असलेला दिसून येतो, मोहरी आणि ज्वारी होय. तर आष्टीचे प्रसिद्ध धार्मिक स्थळ कोणतं? तर आष्टी तालुक्यामधील प्रसिद्ध धार्मिक स्थळ कोणतं आहे? तर कानिफनाथ गड. कानिफनाथ गड म्हणजेच मढीजवळ असलेलं हे कानिफनाथ मंदिर हे आष्टी तालुक्यामधील धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेलं आपल्याला दिसून येतो. कानिफनाथ गड, त्यालाच मढी गड असंही म्हटलं जातं. यानंतर आहे सौताडा धबधबा. सौताडा धबधबा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर सौताडा धबधबा हा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाटोदा या तालुक्यामध्ये आपल्याला सौताडा हा धबधबा असलेला दिसून येतो, पाटोदा या तालुक्यामध्ये होय. प्रसिद्ध भगवानगड. प्रसिद्ध भगवानगड हे कोणत्या डोंगर रांगेमध्ये आहे? तर बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये आपल्याला भगवानगड हे प्रसिद्ध असणारं ठिकाण आपल्याला बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये पाहावयाला मिळतं. पाटोदा तालुक्यातील प्रसिद्ध मोर अभयारण्य कोठे आहे? तर पाटोदा तालुक्यातील प्रसिद्ध मोर अभयारण्य कोठे आहे? तर आपल्याला नायगाव, नायगाव या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध मोर अभयारण्य आपल्याला पाटोदा तालुक्यामधील पाहावयाला मिळतं, नायगाव या ठिकाणी होय. गहिनीनाथगड. गहिनीनाथगड हे कोणत्या तालुक्यामध्ये येतो? तर गहिनीनाथगड हे आपल्याला पाटोदा या तालुक्यामध्ये येताना दिसून येतो. पाटोदा या तालुक्यामध्ये हे गहिनीनाथगड उभारलेला आहे. तर पाटोदा शहरापासून कोणता महामार्ग जातो? तर पाटोदा शहरापासून कोणता महामार्ग जातो? तर नगर बीड हा जो काही महामार्ग आहे ते पाटोदा या शहरामधून जातो. नगर बीड हा जो काही महामार्ग आहे तो आपल्याला पाटोदा या शहरातून जातो. धारूळचा किल्ला कोणत्या नावाने ओळखला जातो? तर धारूळचा किल्ला कोणत्या नावाने ओळखला जातो? तर फतेहबाद या नावाने हा किल्ला प्रसिद्ध, पूर्वीच्या काळामध्ये प्रसिद्ध असलेला किल्ला होता. धारूळचा किल्ला हा फतेहाबाद या नावानेही प्रसिद्ध आपल्याला होता. तर धारूळचे प्रसिद्ध फळ कोणतं आहे? तर धारूळचं प्रसिद्ध फळ कोणतं आहे? तर सीताफळ हे आपल्याला धारूळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकवले जातात, त्यामुळं या शहराची ओळख आपल्याला सीताफळाचा तालुका म्हणूनही प्रसिद्ध आहे. धारूळ धारूळ कोणत्या डोंगर रांगामध्ये वसलेला आहे? तर धारूळ हा कोणत्या डोंगर रांगामध्ये वसलेला आहे? तर बालाघाटच्या काही ज्या डोंगर रांगा आहेत ते आपल्याला धारूळ या ठिकाणीही पाहावयालाच मिळतात. धारूळ तालुक्यातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणतं? तर धारूळ तालुक्यातील प्रसिद्ध हवे पण प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? तर धारूळ घाट जे आहे, धारूळ घाट परिसर हा आपल्याला थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेलं दिसून येतो. धारूळचा घाट हे होय.
धारूर किल्ला कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? तर धारूरचा हा किल्ला कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? तर गिरिदुर्ग असं याला म्हटलं जातं. गिरिदुर्ग या किल्ल्याला गिरिदुर्ग असं म्हटलं जातं. केज शहराचं जुनं नाव काय होतं? तर केज शहराचं जुनं नाव काय होतं? तर केज बीड असं या शहराचं जुनं नाव होतं. मांजरा नदीवरील मांजरा नदीवरील मांजरा प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मांजरा नदीवरील मांजरा प्रकल्प हा कोणत्या नदीवरील आहे? तर केज या आपल्याला तालुक्यामध्ये हा प्रकल्प असलेला दिसून येतो. प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर तालुक्यामध्ये तर केज या तालुक्यामध्ये आपल्याला मांजरा प्रकल्प हा धनेगाव या ठिकाणी पाहावयास मिळतो. केज तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान कोणतं? तर केज तालुक्यामधील प्रसिद्ध देवस्थान कोणतं आहे? तर येडेश्वरीची देवी. ही येडेश्वरीची देवी म्हणजेच येरमाळाजवळ असलेली सीमावर्ती भागामध्ये ही येडेश्वरी देवीचं मंदिर हे प्रसिद्ध आपल्याला या परिसरामध्ये असलेलं दिसून येतं. केज तालुका कोणत्या दोन मोठ्या शहरांच्या मध्यभागी आहे? तर केज तालुका हा कोणत्या दोन मोठ्या शहरांच्या मध्यभागी आहे? तर लातूर आणि बीड या दोन शहरांच्या मध्यभागी असलेला आपल्याला केज हे शहर असलेला दिसून येतं किंवा तालुका हे लातूर आणि बीड या दोन शहरांच्या मध्यभागी चं ठिकाण आहे. केजमधील मुख्य जलस्रोत कोणता आहे? तर केजमधील मुख्य जलस्रोत कोणता आहे? तर मांजरा ही जी काही नदी आहे तर ही नदी केजमधील प्रमुख नदी किंवा जलस्रोत असलेली आपल्याला दिसून येते, मांजरा ही नदी होय. कासार कासार हे नाव या तालुक्याला का पडले? तर कासार हे नाव या तालुक्याला का पडले? तर बांगड्याच्या व्यवसायामुळे शिरूर कासार या ठिकाणी आपल्याला हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये राहत असल्यामुळं शिरूर आणि कासार हा आपल्याला या ठिकाणी याला नाव देण्यात आलेलं आहे. तर सिंदफणा नदीचा उगम सिंदफणा नदीचा उगम कोणत्या तालुक्याजवळ होतो? तर शिरूर कासार किंवा पाटोदा या दोघांच्या सीमेवर शि सिंदफणा नदीचा उगम आपल्याला शिरूर कासार आणि पाटोदा या दोन तालुक्याच्या संगमावर आपल्याला या सिंदफणा नदीचा उगम होताना दिसून येतो. शिरूर कासार तालुक्यातील प्रसिद्ध यात्रा कोणती भरते? तर शिरूर कासार या तालुक्यातील प्रसिद्ध यात्रा कोणाची भरते? तर सिद्धेश्वर महाराजांची आपल्याला या तालुक्यामध्ये प्रसिद्ध यात्रा असलेली दिसून येते, सिद्धेश्वर महाराज होय. शि शिरूर कासार या तालुका पूर्णपणे ते कोणत्या डोंगर रांगामध्ये आहे? तर शिरूर कासार हा तालुका पूर्णपणे आपल्याला बालाघाट या डोंगर रांगामध्ये वसलेला दिसून येतो. शिरूर कासार तालुक्याची निर्मिती कधी झाली? तर शिरूर कासार या तालुक्याची निर्मिती कधी झालेली आहे? तर एकोणीसशे बावन्नच्या सुमारास आपल्याला शिरूर कासार या तालुक्याची निर्मिती झालेली दिसून येते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या तालुक्याची निर्मिती झालेली आहे. वडवणी आणि शिरूर कासार हे तालुके एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नवीन निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात.